काही वर्षापूर्वी येऊन गेलेला केदार शिंदेंचा जत्रा हा भन्नाट चित्रपट पाहिला. त्या चित्रपटातील गावांची नावं बघून खूप गंमत वाटली. एका गावचं नाव ह्याला गाड तर दुसऱ्या गावचं नाव त्याला गाड. गावांची नावं आणि त्यांची वैशिष्ट्ये पाहून त्या त्या गावाबद्दल वेगवेगळ्या प्रतिमा तयार होतात. काही गावं आपल्या एखाद्या वैशिष्ट्यांमुळे एवढे भन्नाट प्रसिद्ध असतात की त्या गावची ओळखच बदलून जाते. माणसाला अनेक आवडीनिवडी असतात, छंद असतात. प्रत्येकजण आपापल्या परीनं छंद जोपासत असतो. एकाच गावात अनेक लोकांना अनेक छंद असू शकतात, पण कधी ऐकलंय का तुम्ही की अख्ख्या गावाला एकच छंद आहे आणि तो म्हणजे वाचनाचा. आणि त्यासाठी गावातील वेगवेगळ्या घरात, कोपऱ्यावर, टपऱ्यांवर ग्रंथालये निर्माण करण्यात आलेली आहेत. जेव्हा आपण या अनोख्या पुस्तकप्रेमी गावात चक्कर मारतो तेव्हा मनात येतं, आयला हे भन्नाट आहे. नमस्कार, तुम्ही पाहत आहात Bhannat Maharashtra. तर आज आपण महाराष्ट्रातील अशा एका गावाबद्दल जाणून घेणार आहोत ज्याला पुस्तकांचे गाव असे म्हटले जाते. पाचगणी ते महाबळेश्वर रस्त्यावरील पाचगणीपासून सुमारे 5 किलोमीटर अंतरावर वसलेले हे पुस्तकांचे गाव म्हणजे भिलार. भिलार हे भारतातील पहिले पुस्तकांचे गाव आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध महाबळेश्वर आणि पाचगणी या थंड हवेच्या ठिकाणाजवळ भिलार धबधबा, घनदाट वनराई, पक्ष्यांचा किलबिलाट आणि निसर्गाची अद्भुत संपदा लाभलेलं निसर्गरम्य गाव. निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या या गावामध्ये थंड व स्वच्छ हवा आणि नीरव शांततेचा अनुभव घेता येतो. चला तर मग भिलारला पुस्तकांचे गाव म्हणून निर्माण करण्याची कथा जाणून घेऊया. दरवर्षी 27 फेब्रुवारी रोजी कुसुमाग्रज वि वा शिरवाडकरांच्या जयंतीदिनी मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. 27 फेब्रुवारी 2015 रोजी भिलारमध्ये मराठी भाषा गौरव दिन साजरा केला गेला. या कार्यक्रमात त्यावेळचे महाराष्ट्र राज्याचे मराठी भाषा व सांस्कृतिक मंत्री माननीय नामदार विनोद तावडे यांनी एका समारंभात बोलताना त्यांनी इंग्लंडमधील हे ऑन वे या पुस्तकाच्या गावचा संदर्भ देऊन महाराष्ट्रातही असं पुस्तकांचं गाव नक्की आकाराला येऊ शकेल असा विचार मांडला आणि आपण ही महाराष्ट्रात असं एक पुस्तकांचं गाव निर्माण करू शकू अशी घोषणा केली. या अनोख्या संकल्पनेचे जनतेने सकारात्मक प्रतिसाद देत उत्साहाने स्वागत केले आणि भिलारचा पुस्तकांचे गाव होण्याचा प्रवास सुरू झाला. आतापर्यंत स्ट्रॉबेरीसाठी प्रसिद्ध असलेल्या भिलार गावची एक नवी ओळख निर्माण झाली. पुस्तकांचे गाव म्हणून लोक भिलारला ओळखू लागले. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यज्ञ करू. शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जन लोका, तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्दची गौरव पूजा करू. संत तुकाराम महाराजांच्या अभंगातील या ओळीप्रमाणे इथल्या प्रत्येक ग्रामस्थांची भावना आहे.
या प्रकल्पात 25 घरं सहभागी झालेली आहेत. त्या प्रत्येक घराचं सुसज्ज आणि सुंदर ग्रंथालयात रूपांतर करण्यात आलेलं आहे. इथं कथा, कविता, कादंबरी, संत साहित्य, स्त्री साहित्य, बालसाहित्य, इतिहास, निसर्ग, पर्यावरण, पर्यटन, लोकसाहित्य, चरित्र, आत्मचरित्र अशी एक ना अनेक पुस्तकं वाचण्याची संधी मिळते. एका घरात जवळपास 400 ते 500 पुस्तकं अशी एकूण 15,000 पुस्तकं वाचकांसाठी उपलब्ध आहेत. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील प्रमुख साहित्यिकांच्या पुस्तकांची प्रदर्शनही इथं भरतात. पर्यटक किंवा रसिक वाचक घरामध्ये जाऊन निवांत वाचन करू शकतील अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. भिलारवासियांनी राज्य शासनाच्या पुढाकाराला सकारात्मक प्रतिसाद दिल्यामुळं निसर्गरम्य गावात स्वत्व या स्वयंसेवी संस्थेच्या जवळपास 75 चित्रकारांनी पुस्तकं असलेलं प्रत्येक घर कलात्मकतेनं सजवलेलं आहे. तर अशी ही अनोखी संकल्पना सारा गाव एक हाताने राबवतो हे आश्चर्यच म्हणावं लागेल. तर भावांनो, तुम्हालाही वाचनाची आवड असेल तर या अनोख्या गावाला नक्की भेट द्या. तुमचे डोळे दिपतील आणि तुम्ही नक्की म्हणाल, आयला हे भन्नाट आहे. तर असे हे महाराष्ट्रातील एक भन्नाट गाव. तुम्हालाही आपल्या महाराष्ट्रातील अशीच भन्नाट गोष्ट माहिती असल्यास आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कमेंटमध्ये नक्की कळवा. पाहत रहा Bhannat Maharashtra. Bhannat Maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.